नमस्कार मित्रांनो, आज आपण सातत्याने साडेतीनशे वर्षाहून अधिक काळ अजिंक्य राहिलेल्या किल्ल्याबद्दल माहिती पाहणार आहोत.
आपण janjira killa बघायला आलो. आता आम्ही दिघी जेटीवर आहोत आणि समा, पल्लवी तिकडं दोन पोरीला घेऊन एक पोरगी कोणतरी जाते आणि अमोल सगळे असे माझ्यासोबत आहेत. आणि janjira आज आपण ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे.
बावीस एकरांमध्ये पसरलेला, बावीस सुरक्षा चौक्या असलेला आणि बांधकामासाठी तब्बल बावीस वर्ष लागलेला किल्ला म्हणजेच किल्ले janjira. Shivaji Maharaj, Sambhaji Maharaj, Portuguese, French, British सर्वांनी हल्ला केला तरी हा किल्ला जिंकता आला नाही. हा किल्ला अजेय आहे. शिवाजी महाराजांनी तर हा किल्ला जिंकण्यासाठी या किल्ल्यापासून जवळच दुसरा एक किल्ला उभारला, तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. मजबूत बांधकाम, इंजिनिअरिंगमधल्या तंत्रज्ञानाचा वापर, देखणं स्थापत्य, सामरिकदृष्ट्या अत्यंत अचूक जागा असा हा किल्ला अत्यंत बलशाली म्हणून ओळखला जातो. या राजपुरी गावच्या पश्चिमेस समुद्रात एका बेटावर murud janjira आहे. राजपुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्या काळी राजापुरी गावात मोठ्या प्रमाणावर कोळी लोक राहत होते. या कोळ्यांना दरोडेखोरांचा मोठ्या प्रमाणावर त्रास होता. या दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी त्या काळी या बेटावर एक तटबंदी उभा करण्यात आली होती. तटबंदी म्हणजे ते एक मडेकोट होते. मडेकोट म्हणजे काय, तर लाकडाच्या मोठ्या लाकडांना शेजारी बांधून लावून बांधलेला एक बांध होता. या किल्ल्यात कोळी लोक सुरक्षितपणे राहत होते. त्या काळी रामा पाटील हा त्या सर्वांचा प्रमुख होता आणि त्यावेळी ते मडेकोट बांधण्यासाठी निजामी ठाणेदाराची परवानगी घेण्यात आली होती. त्यामुळे रामा पाटील ठाणेदाराच्या प्रेमात पडला होता, म्हणून ठाणेदाराने त्यावर वस्ती करण्यासाठी पिरमखानाला नियुक्त केला होता. पिरमखानाला कल्पना होती की रामा पाटील आपल्याला मडेकोटाजवळही फिरू देणार नाही.
परिमन खान खूप हुशार होता. त्याने दारूचा व्यापार असल्याचे भासवले. रामा पाटलाशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून त्याने भेट म्हणून दारूच्या बाटल्या पाठवत राहिला. त्यामुळे रामा पाटील अगदीच आनंदी झाला. परिमर खानाने मडेकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केली. परिमर खान मडेकोटला गेला. रात्री जेव्हा सर्व कोळी लोक मद्यपान करत होते त्यावेळी परिमन खानाने धोका करून गलबतांकडून सैन्य उतरवले आणि सर्वांची कत्तल केली आणि मडेकोट ताब्यात घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याचे महत्त्व त्या काळी ओळखलं होतं. त्यामुळेच जंजिरा जिंकण्यासाठी त्यांनी अनेकदा प्रयत्न केले. शिवाजी महाराजांनी सर्वात आधी सोळाशे सत्तावन्न साली रघुनाथ बल्लाळ सबनीस यांच्या नेतृत्वामध्ये जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली होती, पण तिला यश आलं नाही. त्यानंतर परत chatrapati shivaji maharaj सोळाशे एकोणसत्तरमध्ये जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली. त्यावेळी जंजिऱ्याचा सिद्धी होता तो फतेखान. त्याच्या अंमलाखालील प्रदेशात इतर सातही किल्ले होते. मराठ्यांनी हे सर्व किल्ले काबीज केले. राजपुरीवरही ताबा मिळवला. फतेखानाची यावेळी पुरती कोंडी झाली होती. हे लक्षात आल्यावर महाराजांनी त्याला जंजिरा स्वाधीन करा, आम्ही तुम्हाला भरपाई देऊ आणि स्वराज्यात योग्य तो सन्मान बहाल करू असं कळवलं होतं. फतेखान कबुली झाला, पण त्याच्या विरोधात त्याच किल्ल्यात बंड झालं. त्याला कैद केलं गेलं. सिद्धी संबुल जंजिऱ्याचा मुख्य सिद्दीकी बनला. त्याने थेट औरंगजेबाकडे मदत मागितली. औरंगजेबाने त्याच्या मदतीला सुरत हेहून गलपतांचा काफिला पाठवला. महाराजांनी जंजिऱ्याची ही मोहीम यशस्वी परत एकदा ठरली. औरंगजेबाने सिद्धीच्या गादीला त्यानंतरही याकूत खान किताब देऊन टाकला. महाराजांनी सागरी सामर्थ्य आणि आरमाराचे महत्त्व ओळखले होते. त्यांनी पुन्हा दोन वर्षाने म्हणजे सोळाशे एकाहत्तरमध्ये जंजिऱ्याची मोहीम परत एकदा हाती घेतली, पण त्यालाही अपयश आलं. सिद्धी कासिमने मराठ्यांच्या ताब्यातून दंडा राजपुरी हिसकावून घेतला होता. महाराजांनी जंजिऱ्याच्या पलीकडे असलेल्या बेटावर पद्मदुर्ग नावाचा नवीन किल्ला बांधण्याचं काम हाती घेतलं होतं. पण जंजिऱ्यावरून येणाऱ्या तोफा त्याला सातत्यानं अड अडसर ठरत होता. तरीही छत्रपतींनी तो किल्ला पूर्ण केला. राज्याभिषेकानंतर महाराजांनी परत एकदा सोळाशे शहात्तरमध्ये मोरोपंताच्या नेतृत्वाखाली जंजिरावर पुन्हा आक्रमण केलं. जंजिऱ्याच्या तटावर शिड्या लावून फौजा आत उतरवायची धाडसी योजना त्यावेळी मोरोपंतांनी आखली होती. पण या योजनेतही काहीतरी अडसर झाला आणि जंजिरा काबीज झालाच नाही. शिवाजी महाराजांनंतर chatrapati Sambhaji maharaj सोळाशे ब्याऐंशीमध्ये जंजिरा जिंकण्याचा आटोकाट प्रयत्न केला. तो किल्ला त्यावेळी स्वराज्यात येता येता राहून गेला. समुद्रात पूल बांधण्याचा प्रयत्नही संभाजी महाराजांनी त्यावेळी केला होता. महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम आखली त्यावेळी औरंगजेबने हसन अली या सरदारला चाळीस हजारांचा फौज घेऊन स्वराज्यावर पाठवलं होतं. त्यामुळे संभाजी महाराजांना ही जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडावी लागली. janjira killa स्वराज्यात आला नाही हे त्या जंजिऱ्याचे दुर्भाग्य असेल, तरीही आजही हा किल्ला स्वराज्यात घेता आला नाही म्हणून त्याचे शल्य मराठ्यांच्या आणि मावळ्यांच्या काळजात रुतून बसलेला आहे.